Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कांद्याचं सालड. इथे कांदा आहे 4, असं स्वच्छ धुतलेलं आहेत आणि कट करून घेतलेले आहेत आणि असं उभं कापायचं, कारण आपल्याला तोंडी लावायला जेवणाबरोबर काहीतरी सालड पाहिजे, म्हणून आज कांद्याचा सालड आहे. तर असं हे कांदा उभा चिरायचा आणि असा खोलून घ्यायचा पूर्णपणे. इथे बघा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चम्मच, आमचूर पावडर आहे 1 चम्मच, मीठ आहे सफेद मीठ आहे अर्धी चमचा, काला मीठ आहे अर्धी चमचा. इथे चवीनुसार कोथिंबीर घ्यायची, भरपूर कोथिंबीर घेतली तरी चालेल, कोथिंबीर चांगली असते आपल्या शरीरासाठी उन्हातून. आणि इथे पुदिना आहे, पुदिना पण चांगला असतो शरीरासाठी, नेहमी सालडमध्ये खायचं कारण पोटात वगैरे दुखत नाही. इथे आपण आमचूर पावडर टाकलेली आहे, तर इथं लिंबू घ्यायचा, अर्धा लिंबू आहे तो पिळून घ्यायचा, पण तुम्हाला जेवायला 5 ते 10 मिनिटं असली तरच लिंबू टाकायचा त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला वेळ असला तर लिंबू नाही टाकायचा आधी. इथे लिंबू टाकलेला आहे आणि आपण मिक्स करून घ्यायचं. एकदा नक्की बनवा, खूप टेस्ट छान येतो. असा सालड बनवा तुम्ही तोंडी लावायला, एक नंबर आहे. इथे पूर्णपणे बघा मिक्स झालेला आहे आपला कांदा, आणि मी हातानेच मिक्स केला आहे कारण व्यवस्थित असं कांद्यामध्ये मसाला गेला पाहिजे.
तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि कशा वाटतात रेसिपी त्या पण कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपली बघा रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. इथे कांद्याचा सालड झालेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.